पाकिस्तानी नागरिकांना जर काढण्याचं काम तर मोदी साहेबांनी पहिलाच आदेश दिलेला की जेवढे पाकिस्तानी नागरिक असेल त्यांना काढावं. परंतु आपल्या देशात अनेक जवळजवळ 5 करोडापेक्षा जास्त बांगलादेशी आणि रोहिंगा मुसलमान आहेत आणि जेव्हा देशामध्ये एका जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपल्या सैन्याला एक ह्या तुकडीसोबत पण लढावं लागणार, कारण अंतर्गत कलह जेव्हा होईल तेव्हा हे उठाव करतील आणि त्यांच्यासाठी लढण्यासाठी पण तयार राहायला लागेल. म्हणून त्याच्या अगोदरच प्रत्येक नागरिकाने सतर्क राहायला पाहिजे. आपल्या बाजूला कोण बांगलादेशी राहतो त्याची माहिती पोलिसांपर्यंत पुरवली पाहिजे. पोलीस तर त्यांची कारवाई करतच आहेत, परंतु जास्त अतिशय तेजीने अशी ती कारवाई करायला पाहिजे असं मला वाटतं. अनेक बांगलादेशी हे कलकत्त्याचा आधार कार्ड घेऊन राहतात, तर त्याचीसुद्धा शहानिशा केली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. परंतु पोलिसांकडे एक अडचणीचा विषय असा की प्रत्येक वेळेला व्हेरिफिकेशन करायला ते कलकत्त्याला जाऊ शकत नाहीत. तर एखादी अशी सिस्टम बसवली पाहिजे की इथून ते व्हेरीफाय झालं पाहिजे, खरोखर तो कलकत्त्याचा रहिवासी आहे की बांगलादेशचा. इथून जर झालं तर पोलिसांना कारवाई करायला खूप सोपं जाईल.